श्रीस्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा आहे मार्गशीर्ष महिना कधीपासून किती गुरुवार आलेले आहेत आणि पूजा मांडणी कशी करावी, उत्तर पूजा कशी करावी, व्रताचे कुठले नियम आहेत, उद्योपन कसं करायचं आहे आणि गर्भवती महिलांनी कुठला नियम पाळायचा आहे त्या संदर्भातील आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती देणार आहोत. तर व्हिडिओ हा संपूर्ण बघा, म्हणजे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळणार आहेत. तर सर्वप्रथम मार्गशीर्ष महिन्यातील माता लक्ष्मीचं जे गुरुवार त्या व्रताचं महत्त्व काय आहे ते सांगते. मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मीची विशेष कृपा मिळवून देणारा महिना मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक गुरुवारला माता लक्ष्मीची पूजा व व्रत केल्यानं घरात धन, सुख, शांती आणि समृद्धी नांदते. घरातील दारिद्र्यता, आर्थिक अडचणी दूर होतात आणि कुटुंबात सौख्य, प्रेम आणि समाधान वाढतं आणि मन कायम आपल्यावर लक्ष्मीची कृपाही राहते. स्थिर लक्ष्मी ही प्राप्त होते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची सुरुवात ही मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवारपासून होणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आलेला आहे आणि दुसरा गुरुवार चार डिसेंबरला, तिसरा अकरा डिसेंबरला आणि चौथा अठरा डिसेंबरला हा चार गुरुवार आलेले आहेत या मार्गशीर्ष महिन्याचे. अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस मा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन आपल्याला करायचं आहे. या उपवासाला गोड फराळाचे पदार्थ हे आपण सर्वजण खात असतो. उपवास सोडताना तिखट मीठ तुम्ही खाऊ शकता. सर्वप्रथम गुरुवारचे नियम सांगते. मासिक धर्म जर कोणाला आला असेल तर त्या वेळेला जर तुमचा गुरुवार हा गेला किंवा तो गुरुवार तुमचा स्किप झाला तर तुमच्या घरातील मंडळींना तुम्ही पूजा मांडणी किंवा कथा वाचायला सांगू शकता आणि तुम्ही उपवास करू शकता. फक्त पूजा करायची नाही ज्यांना मासिक धर्म आलेला आहे. आणि मेन म्हणजे या व्रताचा हा नियमच आहे की या महिन्यातील गुरुवारी जर गुरुवारी प्रारंभ होतो आणि शेवटच्या गुरुवारीच या व्रताचं उद्यापन करावं लागतं. मासिक पाळीत जर तुमचा एक गुरुवार स्किप झाला तर दुसऱ्या महिन्याच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकत नाही. हे व्रत मार्गशीर्ष महिन्यातच केलं जातं. केस धुवायचे नाही आहेत, फरशी पुसायची नाही. माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी आपल्याला केस त्या दिवशी धुवायचे नाहीत आणि फरशी त्या दिवशी फक्त आपल्याला ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणी करणार आहोत त्या जागेपुरतीच आपल्याला स्वच्छता करून घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला केस असतील, नखं असतील आपल्याला कापायचे नाहीत. मिठाने फरशी पुसायची नाही. तामसिक अन्न हे कोणीही ग्रहण करू नये घरातील व्यक्तींनी. यामुळे राग भांडण होतं आणि राग भांडण या दिवशी टाळायचं आहे. पिवळं वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. त्या दिवशी तुम्ही महालक्ष्मीची सेवा करायची आहे. तर आता पूजा मांडणी कशी करायची ते सांगते. आपल्याला ज्या ठिकाणी ती पूजा मांडायची आहे त्याच्या त्या ठिकाणी हळदी कुंकवाने स्वास्तिक काढायचं, त्यावर चौरंग ठेवायचा, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं, सुरुवातीला दीप दीप प्रज्वलित करायचा, दोन विड्याचे पानं ठेवायचे, आपल्या उजव्या हाताला ते दोन पानं ठेवायचे आहेत, त्यावर अक्षता ठेवायच्या, त्यावर एक सुपारी ठेवायची आणि गणपती बाप्पा स्वरूप सुरुवातीला गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची. त्यानंतर कलश स्थापना करायची, माता लक्ष्मी म्हणून कलशाची पूजा करून घ्यायची. जर तुमच्याकडे महालक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल ते तुम्ही त्या ठिकाणी ठेवू शकता. माता लक्ष्मीला सुगंधित करणारं फूल अर्पण करायचं, अत्तर अर्पण करायचं. त्यानंतर नैवेद्य दाखवून आरती करून कथा वाचायची आहे. या दिवशी कथा वाचनाला खूप महत्त्व आहे आणि या प्रकारचेच पूजा ही शेवटच्या गुरुवारी आपल्याला करायची आहे. उद्योपनासाठी तुम्हाला एक किंवा असेल पाच असेल महिला बोलवायच्या आहेत, कुमारिका तुम्ही बोलवू शकता आणि माता लक्ष्मी स्वरूप त्यांचा मानपान करायचा, त्यांना खीर किंवा जेवण तुम्ही करू शकता किंवा सौभाग्य अलंकार देऊन ओटी भरावी. महालक्ष्मी व्रतकथेचं पुस्तक <coughs> पुस्तक तुम्हाला द्यायचं आहे आणि उद्यापन करायचं आहे. उत्तर पूजा ही शुक्रवारी आपल्याला करायची आहे. दीप प्रज्वलित करून हळद कुंकू अर्पण करायचं, साखरेचा किंवा एखाद्या फळाचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता आणि पूजेत काही चूक झाली असेल तर त्याबद्दल क्षमा मागायची आहे आणि माता लक्ष्मीकडे माझ्या एक प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात कायम स्थिर राहा, भगवान विष्णूसह माझ्या घरामध्ये स्थिर वास कर आणि आपलं चांग आपलं जे काही असेल, तुमचा उद्योगधंदा असेल किंवा नोकरी असेल त्यामध्ये प्रगती व्हावी यासाठी तुम्ही प्रार्थना करू शकता. हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहेत आणि त्या सर्व पूजेवर टाकायच्या. त्यानंतर सर्व पूजा तुम्ही दुसऱ्या दिवशी उचलून घ्यायची आहे. या दिवशी उपवासाला तुम्हाला गोड पदार्थच खायचा आहेत. गोड पदार्थ म्हणजे तुम्ही फलाहार करू शकता किंवा साबुदाणा हा तुम्ही गोड स्वरूपात बनवू शकता आणि हा उपवास सोडताना तुम्ही मीठ आणि तिखट खाऊ शकता. उपवास हा सायंकाळी सोडायचा आहे. मात्र या दोन या दिवशी आपल्याला पूजा मांडणी केल्यानंतर आरती नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतरच आपल्याला कथा वाचल्यानंतरच आपल्याला उपवास सोडायचा आहे. हे व्रत केल्याने आपल्या सर्वांना माता लक्ष्मी प्रसन्न होते, घरातील दारिद्र्यता नाहीशी होते, धन धान्यमध्ये भरभराट होते, घरात सुख सौख्य न नांदतं, समृद्धी लाभते आणि प्रत्येक महिलेनं हे व्रत करायचं आहे. व्रताची समाप्ती करताना प्रार्थना करून कृतज्ञता व्यक्त करायची आहे आणि आपल्याला माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी त्या काही सेवा करायच्या आहेत. त्या सेवा कुठल्या तर ते सांगते. श्रीयंत्र असेल तर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, कवड्या असतील तर कवड्यांवर तुम्ही श्रीसुक्तमचं सोळा वेळेस पठण करू शकता. त्यानंतर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं पाठ देखील तुम्ही त्या दिवशी करू शकता.
त्या दिवशी विष्णू सहस्रनामचं देखील तुम्ही पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामावली म्हणायची आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक देखील करायचा आहे. आणि जर गर्भवती महिला असेल, जर त्यांच्याकडून हा उपवास होत असेल तर तुम्ही करू शकता. जर नाही करणं होत तर यावर्षी तुम्ही स्किप करा आणि पुढच्या वर्षी तुम्ही उपवास धरू शकता. यावर्षी खंड पडला तरी देखील चालेल, कारण सर्व गोष्टींपेक्षा महत्त्वाची आपली तब्येत आहे. त्यामुळे प्रत्येक महिलेने <coughs> आपल्या तब्येतीनुसारच हे व्रत करायचं आहे, गर्भवती महिलांनी. किंवा महालक्ष्मीची मूर्ती असेल तुमच्याकडे तर तुम्ही त्या मूर्तीवर देखील अभिषेक करू शकता. व्यंकटेश स्तोत्राचं पठण देखील तुम्ही करू शकता. पण ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा होते त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही आवर्जून येते. त्यामुळे प्रत्येकाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा या दिवशी करायची आहे. झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.